हाय फ्रेंड्स, मी दीपाली तुमचं स्वागत करते Dipali star one या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे चिंचेचं पन्हं. तर चला मग आपण आता ही रेसिपी करूया.
तर आज मी चिंचेचं पन्हं करणार आहे आणि आता उन्हाळा लागला आहे तर चिंचेचं पन्हं हे प्यायला पाहिजे आणि हे आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं. तर मी आज चिंचेचं पन्हं तुम्हाला पण दाखवणार आहे ही रेसिपी. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मी येथे घेतलेलं आहे एक कपभर चिंच घेतलेले आहे, फोडून घेतलेले आहे आणि त्यामध्ये एक ग्लास मी आता पाणी टाकणार आहे. चिंच भिजवण्या इतकं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी आता अजून थोडंसं पाणी यामध्ये ॲड करणार आहे. तर आता सर्व चिंच व्यवस्थित भिजलेली आहे आणि मी आता या चिंचेला 1 किंवा 2 तासभर अशी भिजवून ठेवणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता चिंच छानपैकी भिजलेले आहे आणि आता मी याचा सर्व कोळ असा काढून घेणार आहे. हे सर्व व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरने जरी आपण केलं तरी चालतं. तर अजीर्ण झालं असेल किंवा पित्त झालं असेल किंवा मळमळत असेल तेव्हा हे पन्हं खूप फायदेशीर ठरतं. जेव्हा सणावाराला आपण चमचमीत पदार्थ खातो तेव्हा पण आपण हे पन्हं करतो. तर चिंच हे आपल्याला गरम पाण्यात भिजवायची नाही आहे आणि उकळून पण घ्यायची काहीच आवश्यकता नाही. आपण ही थंड पाण्यामध्येच भिजवून घ्यायची आहे. तर आता मी हे सर्व मॅश करून घेतलेलं आहे आणि आता एका चाळणीने हे सर्व गाळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे थोडं घट्टसर आहे असं. तर मी आता याला व्यवस्थित असं गाळून घेणार आहे. तर मी आता हे सर्व गाळून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कप गूळ टाकणार आहे. तर 1 कप चिंच असल्या तर 1 कपच गूळ टाकायचा असतो, पण मुलांना थोडं आंबट आवडतं म्हणून मग मी थोडा अर्धाच कप गूळ टाकलेला आहे. आणि आता हे सर्व मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे आणि गूळ हा बारीक खिसून टाकायचा आहे. खिसून टाका किंवा बारीक असा कापून टाकायचा. तर हे पण काचेच्या हवाबंद डब्यात तुम्ही फ्रीजमध्ये 2-3 आठवडे व्यवस्थित ठेवू शकता, याला काहीच होत नाही. आणि जेव्हा पण तुम्हाला लागलं तेव्हा तुम्ही असं थोडंसं ग्लासांमध्ये टाकायचं आहे आणि त्यामध्ये थंडगार पाणी हे टाकायचं आहे. तर खूप छान आणि खूप चटपटीत याची चव असते, आंबट गोड आणि खूप चविष्ट लागतं. तर यामध्ये आता मी पाणी टाकलेलं आहे. तर बर्फाचं पाणी आहे माझ्याकडे, तर तेच मी यामध्ये घालते आहे. आणि यामध्ये आता मी थोडंसं मीठ टाकणार आहे आणि जिरापूड. तर हे तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे आपलं चिंचेचं पन्हं. तर तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून बघा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.